Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
रोहिणखेड ग्रामपंचायतीचा बेताल कारभार ग्रामस्थांसाठी डोकेदुखी ठरत आहे. साफसफाईची मूलभूत समस्या सोडवण्यासाठी युवक आक्रमक झाले असून त्यांनी उग्र आंदोलनाचा इशारा दिलाय. रोहनखेड ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या नियोजन शून्य कारभारामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. प्रामुख्याने गावातील नाली प्रश्न उपस्थित झाला असून तुंबलेल्या नाल्यातील पाणी ग्रामस्थांच्या घरात व हातपंपात जात असल्याने ग्रामस्थ आता पेटून उठले. तत्पूर्वी वैतागलेल्या महिलांनी 28 मार्चला मोर्चा काढून नाल्यांच्या नियमित सफाईबाबत ग्रामपंचायतीला निवेदन दिले होते. त्यानंतर युवकांनीही निवेदन देऊन मागणी रेटली होती. परंतु गाढ झोपेत असलेली ग्रामपंचायत आश्वासन देऊन वेळ मारून नेत असल्याने युवकांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेण्याचा निर्णय घेतला आहे. गावातील नाल्या उपसून घाण पाणी ग्रामपंचायतमध्ये टाकू, असा इशारा युवकांकडून देण्यात आला आहे.
मी संभाजी आडे बोलतोय आणि संपूर्ण गावकडे शेषराव भाऊ. आम्ही 29 तारखेला गावामध्ये एक मोर्चा काढला होता महिलांनी. या गावामध्ये ग्रामपंचायत प्रशासन झोपलेलं आहे की काय, अशा प्रकारचं आम्हाला वाटत होतं. जे हे वाटत कशाहून होतं की आमच्या गावामध्ये ज्या नाल्या आहे त्या नाल्यांचं घाण पाणी ह्या कुठं हापशामध्ये जाते, कुठं कोणाच्या घरामध्ये जाते. त्या बाबतीत महिलांनी 28 तारखेला एक मोर्चा काढला होता. मोर्चाच्या माध्यमातून महिलांनी ग्रामपंचायत प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं की तुम्ही या नाल्या ज्या आहेत त्या काढल्या पाहिजे. 28 तारखेला निवेदन दिल्यानंतर 29 तारखेला संपूर्ण गावातील युवकांनी एक अशा प्रकारचा एक अर्ज लिहून ग्रामपंचायतला एक प्रकारचा अल्टिमेटम दिला की तुम्ही जर 5 तारखेपर्यंत गावातल्या नाल्या जर नाही काढल्या तर आम्ही 6 तारखेला आमचा मोर्चा घेऊन ग्रामपंचायतमध्ये आम्ही स्वतः नाल्या काढू आणि ते घाण पाणी ग्रामपंचायतमध्ये आणून टाकू. परंतु 5 तारखेला नवीन ग्रामपंचायत भवनाचं उद्घाटन असल्यामुळे आम्ही 5 तारखेचा आंदोलन होतं ते थांबवलं. आम्हाला 5 तारखेला ग्रामपंचायतनी बनवून घेतलं आणि त्यांनी आम्हाला 5 दिवसांचा वेळ मागितला. म्हणजे आम्हाला त्यांनी सांगितलं की गुरुवार म्हणजे 10 तारखेपर्यंतचा आम्हाला वेळ द्या. आम्ही त्यांना सांगितलं की 10 तारखेपर्यंतचा वेळ तुम्हाला देतो. 10 तारखेपर्यंत जर ग्रामपंचायतनी संपूर्ण गावातील नाल्या जर नाही काढल्या तर 10 तारीख त्यांची असेल आणि 11वी तारीख हे संपूर्ण गावकऱ्यांची असेल. 10 तारखेपर्यंत जर त्यांनी नाही काढला तर 11 तारखेला संध्याकाळी 4 वाजता घागर मोर्चा आम्ही स्वतः नाल्याकडून जे घाण पाणी असेल ते नवीन ग्रामपंचायत भवनामध्ये टाकू. आणि इतक्या वर्ष, इतके दिवस झाले, 4 वर्ष झाले, ग्रामपंचायत काय झोपली होती काय? आज आम्हाला सांगते की 5 दिवसांचं तुम्ही अल्टिमेटम द्या. बाकीचे दिवस 5 दिवसामध्ये, 4 वर्षामध्ये त्यांना करता नाही आला का? मी संपूर्ण गावकऱ्यांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना समस्या असेल त्यांनी मोर्चामध्ये हजर राहायचंय. ज्या 4 वाजता 11 तारखेला ज्यांना ज्यांना अडचण असेल, पाण्याची समस्या असेल, नालीची समस्या असेल, घरकुलाची समस्या असेल किंवा इतर कुठल्याही समस्या असो, तुम्ही सर्वांनी त्या दिवशी हजर राहायचंय, एवढी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.